काय नेमकं काय खुशी झाली तुम्हाला सांगा तरी, आम्हाला कळू द्या ना नेमकं खुशी काय झालेली आहे तुम्हाला, कुठल्या गोष्टीची.
दोन तीन दिवसात नक्कीच कळून जाईल.
काल तुम्ही तर आम्हाला गोड आमचे तोंड गोड केले बरोबर, मग कालच सांगायला पाहिजे, पण काल पण तुम्ही सांगितलं नाही आणि आज पण. हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना पहिली गोष्ट तर शुभ सकाळ मित्रांनो. आता सकाळचे वाजलेले आहे साडेसात, साडेसात वाजता आजच्या व्हिडिओची सुरुवात झालेली आहे आमच्या छोट्याशा दुकानमधनं. <laughs> अनुष्का आमच्यासाठी खरंच खूप मोठं आहे, कारण की ह्याच्यातूनच जे काही घडलं ते ह्याच्यातूनच घडलेलं आहे आमचं सगळं काही छोटं छोटं.
छोट्याशा नाही, आपल्यासाठी मोठीच आहे.
कारण की ज्यावेळेस ही दुकान होती त्यावेळेस माझी मम्मी होती, मम्मी पप्पा त्यांनाच दुकान टाकली होती, तेव्हापासून ही दुकान आम्ही सांभाळतोय. आता त्यांची सून सांभाळते. इकडे बघा कशी झटकायला लागली दुकान. <laughs> तर गाईज या सगळ्यांना चहा गेला.
कवा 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 सांभाळतो.
हा कवा कवा सांभाळायला लागते, कारण की आई बरं हा घे तुला घ्यायचं झटकून. चिऊ आणि अंशू सध्या झोपलेले आहेत मित्रांनो.
ए काय पाहिजे सांग चल.
हे घे बघा व्हिडिओ चालू केलाय म्हणून आमच्या गलीतली एक मुलगी जी आहे ना <laughs> समोर, काय ग माकडे काय बरं त्या दिवशी तू कसं केलं होतं, कसं केलं एकदा करून दाखव फक्त एकदाच.
काय म्हणले डाबर लाल? शेरू काय सांग डाबर लाल
तर चला गाईज आता चहा घेतो आणि परत तुम्हाला लवकरच भेटतो.
कोलगेट?
अनुष्का तू चहा घेतलास?
हो घेतलं.
हा
ती पावडर हा माहिती.
काही खारी वगैरे आहे खायला
खारी घ्या की त्याला दुकानातला पटापट.
दुकानात? नका माग माग असेल ना का नाही?
चाय गार होईल नाही माग, चाय गार होईल घ्या.
तर चला काही चहा घेतो.
किती वाला पाहिजे शेरू?
तू अनुष्का गॅसवरून खाली बसून स्वयंपाक करत जा ग, वर नको बसत जाऊ, तोंडावर जर उडलं ना लय चटका बसेल बरं का.
अहो कसं आहे माहिती का, नाही दिसत नाही व असं खा वाकावले लागत तसं नाही, गॅस लय महाग आहे ना, पुढं घेतल्यावर लय राडा होते म्हणून मी त्याच्यावर साईडला बसत असते.
तू आंधळी, तुला नाही दिसायला. कसलं उकडायला राव मित्रांनो, खरं सांगतो लयच गरमी व्हायला लागली, आत्ती गरमी व्हायला लागली, कारण की एवढं ऊन पडलं ना आणि एवढ्या उन्हामध्ये बघा <coughs> सगळा स्वयंपाक वगैरे आवरून चपात्या भाकरी वगैरे केल्या तिनं, चपात्या पण बनवल्या भाकरी पण बनवल्यात, चपात्या पण बनवल्यात त्या चिवला नाही का पोहे.
भाकरी केल्यात मी. हम्म. चपात्या नाही, चुला नाही, पोहे बनवून दिलते तिला.
आणि हे बघा मित्रांनो आता ती पनीरची भाजी करते परत. त्या दिवशी पनीरची भाजी लयच आवडली काय की सगळ्याला, त्यामुळे आज परत बनवायला लागली. आणि बघा सगळं मटेरियल घेऊन सोबत बसलेली आहे इथं, दिसत आलं तुम्हाला तिकडे पनीर भाजून घेतलेले. आणि दोघं जण आज घरामध्ये बरं का, त्यामुळे पनीर थोडं दिसतंय तुम्हाला, नाही तर म्हणताल एवढंच पनीर आणि किती जण खाणार आहे, कारण पप्पा पण नाही आहेत घरी आणि चिव पण नाही आहे आज, फक्त आम्ही दोघेच जण आहे, दोघाला बस झालं आमच्या तेवढं.
आता मस्तपैकी टोमॅटो वगैरे टाकलाय, मस्त वाटतंय असं.
चालतंय चला तर मित्रांनो करू द्यायला भाजी वगैरे करू द्या, आपण डायरेक्ट जेवायच्या टायमाला भेटू, कारण की बनवण्यापेक्षा खाण्यात खरंच खूप मजा आहे मला, पण आमच्या आमच्या अनुष्काला खरंच बनवायला पण खूप मजा येते.
झालंय नंतर.
सापडते का आजचे दिवस तुला सापडते?
नाही ना, दोन्ही मधले एक एक सापडलेत, ह्यातलं कोणतं बी एक एक सापडू दे मला.
हा
घालते माझं एक कानातला हरपलंय, आम्हाला सोन्याचे तर घालूच वाटत नाही.
हे बघ वैष्णवी, नीट हिला नीट ठेवायचं तर काही कळत नाही, आणि बघ कसं ठेवलं गच गच राडा केला सगळा ही नाही तर.
कच्चा कच्चा राडा तुम्ही केला ही.
हा मी गेला कशाचा बघ की
अगं त्या दिवशी ऐक ना ऐक ना, त्या दिवशी आम्ही मेकअप केला मी आणि बाकीचाही राडा तुम्ही आवरून ठेवता.
आज पण तुझ्या एका कानातला आहे एका कानातलं पडलंय, तुझं लक्ष तुझं लक्ष कुठं असतं रे?
पडलंय म्हणूनच सापडायला सारखं पडायला लागले ते. आणि मला सोन्याची कानातले घालायची लय भीती वाटती. त्या दिवशी माझं पडता पडता वाचलं.
नाही तर
जर पडलं असतं ना मग तुला सांगितलं असतं मी.
मी बारशा दिवशी घातली होती.
तिचा मित्रांनो हा तो एक खरा विषय होता. ज्या वेळेस पिल्लूचं बारसं होतं ना त्यावेळेस तिच्या का सोन्याचा कानातला हरवलं होतं. हरवलं म्हणजे इथंच घराबाहेरच पडलं होतं का, म्हणजे इथंच गल्लीमध्येच कार्यक्रम चालू असताना पडलं होतं. अक्षरशः ते नशिबानं तिला दिसलं, पडल्याला दिसलं तिला, त्यामुळे वाचली.
बारशात
नसता लय रट्टे खाल्ले असते बाबा.
म्हणून मी घालत नाही, मला लय भीती वाटते.
<laughs>
त्यासाठी मी नकलीच कानातले घालते रेग्युलर. आणि काय असले तर घालते नकली.
नाही ते तर आहेच. आणि होय का अनुष्का, ऐक ना, सगळेजण विचारता अरे नेमकी खुशखबर काय आहे, काय आहे, काय आहे, तुम्ही सांगत पण नाही, नुसतं खुशखबर आहे असं तसं सगळेजण बोलताय. कमेंट्स पण एवढ्या केल्यात ना, खूप साऱ्या कमेंट्स केल्यात, सगळेजण विचार लागलेत. हो वैष्णवी, अनुष्का, कसं करायचं सांगा बरं आता.
टाइम आहे त्याला, सांगू आम्ही नक्की.
खरं सांगतो मित्रांनो, आता या अनुष्का बघा सांगते काय, तिला विचारतोय आम्ही पण, अं, अनुष्काचं म्हणणं पण असं यायलं आणि वैष्णवीचं म्हणणं पण असं यायलं आणि माझं पण यायलं. आमच्या तिघांचं, आमच्या पूर्ण फॅमिलीचं म्हणणं असं येते की ऑन the spot ती तुम्हाला गोष्ट दाखवावा, दाखवल्यानंतर खरंच खूप भारी वाटेल सगळ्यांना. त्यामुळे ती गोष्ट आम्ही सांगत नाहीये. सांगितल्यानंतर कसं जी फिलिंग येणार आहे दाखवल्यानंतर, अं, ते सांगून येणार नाही.
ते पण बरोबर आहे.
आणि मित्रांनो आज बघा ह्यांनी काय खरेदी केलेली आहे तिकडे बघा. आज खरेदी करायला गेले होते. आज शुक्रवार आमच्या गावचा बाजार असतो, त्यामुळे आज ह्यांनी खरेदी पण केलेली आहे.
हो, बाजारातून खरेदी केली आम्ही, शॉपिंग केली.
दुसरी बॅग कुठे अजून ती पिशवी?
कपाटात ठेवली.
अयो लगेच
कशाला?
मावशी आलती ना आता.
मावशी गेले लगेच घेऊन, त्याच्यात होतं जेवढं सामान त्यांचं त्यांचं घेऊन गेल्या आणि माझी एवढीच आहे.
आज मित्रांनो हे गेले होते बाजारमध्ये खरेदी करण्यासाठी. मावशी पण आली होती त्यावेळेस इकडे, आणि मी त्यावेळेस घरी नव्हतो, मी त्यावेळेस गेलो होतो शेतामध्ये, कारण की आज कापूस वेचणी चालू आहे आणि पप्पा पण नाही आहेत. मी सकाळी सांगितलं की पप्पा नाही आहेत आज इथे.
सवय असली तर नको वाटते तशी.
हम्म?
सवय असेल
बरं जाऊ दे, ते बाजूला ठेवा तुमच्या दोघींचं, माझं ऐका अगोदर. काय नेमकं काय खुशी झाली तुम्हाला सांगा तरी, आम्हाला कळू द्या ना नेमकं खुशी काय झालेली आहे तुम्हाला, कुठल्या गोष्टीची.
दोन तीन दिवसात नक्की कळून जाईल.
काल तुम्ही तर आम्हाला गोड, आमचे तोंड गोड केले बरोबर, मग कालच सांगायला पाहिजे, पण काल पण तुम्ही सांगितलं नाही आणि आज पण नेमकं करायचं काय हे सांगा.
सांगू ना आम्ही, थोडा टाइम आहे, नक्की सांगू.
बरं काय असेल नेमकं, थोडी तरी हिंट द्या ना बाबा, नेमकं काय आहे, काय नाही कळलं तर पाहिजे ना रे थोडंफार तरी.
नाही तर सगळंच उघडं पडत.
तुम्ही पूर्ण कोड्यातच ठेवले, जसे कोडे विचारता तुम्ही तसं आम्हाला पण तुम्ही कोड्यातच ठेवले.
लवकर त्याचं पण उत्तर सगळ्यांना भेटन. जसं कोड्याचं उत्तर सगळ्यांकडनं भेटतंय तसं काही काही जणांकडनं भेटन, आणि नाही जर उत्तर कळलं तर आम्ही स्वतःहून सांगू त्याचं उत्तर काय आहे.
मित्रांनो खरं सांगतो, अं, खरंच गुड न्यूज खूप म्हणजे खूपच मोठी आहे. त्याचा कधी विचार केला नव्हता एवढं सगळं झटपट होईल, असं होईल तसं होईल. तशा गोष्टीचा विचार न करता एवढी जर खुशखबर जर एवढ्या अचानकपणे भेटत असेल तर खरंच खूप भारी आहे. त्या अगदी हातात घालू घालू बघायला आली तिकडं, काय ते हातात घालायला
अंगठी
अंगठी दाखव,
सगळं उचकलं पण मला काय सापडलं नाही अजून, तिकडे जाऊन बघते.
भारी आहे, राहू द्या.
माझ्या मागच्या साईडला जो आवाज चालू ना तो ऐकू येतो का मित्रांनो तुम्हाला? ऐका एकदा. इथं साईडला मंदिर आहे, तिथं मंदिरामध्ये कीर्तनाचा कार्यक्रम चालू आहे, तिथला आवाज येतोय बघा ह्याच्यामध्ये. मित्रांनो जस्ट आता जेवण झाले, नऊ वाजले, जेवण करून इकडं वरती आलो होतो, थोडं चक्रा मारत होतो, म्हटलं चला थोडा व्हिडिओ शूट करावा. आणि इकडं बघा अनुष्का मोबाईलला झटत बसलेली इथं. होते ना तुझं मोबाईलला झटणं आजच्या दिवस? हाय.
आता शिकता घेतला मोबाईल.
बाहेर आवाज जास्त चालू आहे त्यामुळे मित्रांनो सगळा बाहेरचाच आवाज येतोय. आणि हो मित्रांनो, एक सांगायचं राहिलं होतं, व्हिडिओ शूट करता करता कसं थोडं काम लागलं आणि लगेच वैष्णवी पण गेली, पप्पा पण आले आणि लगेच हिच्या मागं स्वयंपाकाचं काम लागलं, त्यामुळे काय आम्ही जास्त व्हिडिओ घेऊ शकलो नाही. <clears throat> तर मित्रांनो विषय असा आहे ना, आता उद्याच ना, हां, तर सगळ्यांना ती गुड न्यूज ऐकायची होती, त्यासाठी आम्ही मनातून सांगत होतो की तो कसं थांबल्यानंतर सगळ्यांना सांगायला आम्हाला पण भारी वाटेल, कारण कशा
उद्या उद्याच्याला नाही, परवा दिवशी सांगायची आपल्याला ती गुड न्यूज, पण उद्या आपलं जाण्या येण्यात येणार.
एक दोन ते तीन हां, कारण की आम्ही पुण्याला गेलो होतो, मी आता परत आम्ही त्या ठिकाणी जातोय जिथे मी पुण्याला गेलो होतो स्टार्टिंगला, गे ज्या आता दोन आठ दिवस झाले बघा त्याला जाऊन मला पुण्याला, त्यावेळेस मी ज्या कामासाठी गेलो होतो का त्याच कामासाठी परत आम्हाला उद्या तिथे जायचं आहे. त्याची तयारी सगळी झालेली आहे बघा. उद्या तुम्हाला जाताना पण व्हिडिओ शूट करून सांगेल मी चाललोय, बॅग वगैरे सगळी पॅकिंग झाली आमची, सगळी सगळं आवरून बसले.
आणि उद्या कोण कोण जाणार आहे हे पण तुम्हाला नक्की कळेल.
आणि तुम्हाला हां ते पण दिसणार आहे, आम्ही दोघेच नाही, आमच्यासोबत अजून भरपूर जण आहेत, ते पण तुम्हाला दिसणारच आहेत कोण कोण आहेत, सगळे तुम्हाला दाखवल.
हा, उद्या खरंच खूप मजा येणार आहे, कारण की उद्या
आणि ऑल म्हणजे आता कसं सगळेजण सोबत असल्यानंतर जायला फिरायला खरंच वेगळी मजा येणार आहे.
हा आणि आता बरेच दिवस झालं मी पण बाहेर कुठं गेले नाही, जसं गरोदर होते त्यानंतर ना अं, बरेच दिवस झालं मी कुठे गेले नाही.
झाले दीड दोन वर्ष अनुष्का कुठेच गेले नाहीये,
उद्याच्याला मी फायनली जाणार आहे का नाही ते तुम्हाला नक्की कळन, पण माझ्या चेहऱ्यावरनं तर बऱ्याच जणांना असं वाटत असेल काहीतरी शंभर टक्के जाणार का, पण कळन उद्याच्याला.
फिरायला जाणार आहे. <laughs>
तर बघू आता आपण
इतनी खुशी बर्दाश्त नाही होती. <laughs>
पचका होऊन उद्या.
नाही असं काय नाही, एवढं काय नसतं. तर बघू मित्रांनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. जे काय असेल, कशासाठी जातोय, कुठे जातोय आणि कशामुळे जातोय, हे सगळं तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे मित्रांनो.
उद्या परवा दररोज आमचे नवीन नवीन रोज हा
सांगाल हे दोन तीन दिवसात तुम्हाला सगळं कळून जाणार, कारण की आम्ही जाणार आहे तर दोन तीन दिवसासाठी तिकडेच जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला सगळं कळून जाणार आहे आता. हो हे बघा पिल्लू,
चालतंय. आता लवकर झोपायचे, कारण की सकाळी पण लवकर उठायचे, स्वयंपाक वगैरे करायचा आहे.
पिल्लू तर झोपलाय, दीदी पण झोपली आहे.
सकाळी भरपूर सारे काम आहेत आणि त्यासाठी आधी मला लवकर झोपावं लागेल, म्हणजे सकाळी लवकर जागे. तर गुड नाईट सगळ्यांना, भेटू आपण उद्याला.
तर चला गाईज, घ्या सगळेजण काळजी, बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.
Good night.